नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण आज डाळिंब बाजारभाव या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. तर समोर दिसते मित्रांनो बघा ही डाळिंबाची बाग आणि खूप छान सुंदर क्वालिटीचा माल आहे. तर मित्रांनो बघा, एक 15-20 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये असं मी म्हटलं होतं की 15-20 दिवसामध्ये डाळिंबाला मिळणार सोन्याचे भाव. आणि मित्रांनो तो शब्द आज माझा खरा झालेला आहे. कारण मित्रांनो आपण पाहू शकता आजूबाजूच्या मार्केटमध्ये डाळिंबाला खूप चांगल्या प्रकारचे दर मिळत आहेत. किती खराब माल असला तरी 100-150च्या आसपास जातो. एकदम लहान गोटी 100 रुपये किलोने जाते आणि चांगल्या क्वालिटीचा जर माल असेल मित्रांनो तर तो 300-400 रुपये जातो, किलोप्रमाणे जात आहे. तर हा खूप मोठा बदल या 15 दिवसामध्ये झालेला आहे, 15 ते 20 दिवसामध्ये. आणि अशाच काही शेतकऱ्यांनी मित्रांनो मी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर 15-20 दिवसापूर्वी त्या शेतकऱ्यांची बाग ही हार्वेस्टिंगसाठी होती, पण मित्रांनो त्यांनी माझे व्हिडिओ पाहिला आणि त्यांना खरं वाटलं की खरंच 15-20 दिवसात मालाला चांगला भाव येणार आहे. आणि मित्रांनो तेच शेतकरी 15-20 दिवस थांबले. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचा माल त्यावेळेस 100 रुपयाने मागत होते त्या शेतकऱ्याचा माल आज जागेवर 160, 70, 80 रुपये किलो व्यापारी घेत आहे. 150-55 रुपये किलो एका शेतकऱ्याचा माल व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे. तर केवळ मित्रांनो आपल्या व्हिडिओमुळे त्या शेतकऱ्याचा जवळपास 50 रुपयाचा फायदा झालेला आहे. किलोमागे त्याला 50 रुपये दर वाढावा मिळाला. आणि मित्रांनो त्यावेळेस त्या शेतकऱ्याची अशी मनस्थिती होती की आपल्याला 100-110 रुपये दर जरी मिळाला तरी आपण माल द्यायला तयार आहोत. दादा तुम्ही व्यापाऱ्याशी संपर्क करा आणि आमच्या बागेवरती व्यापारी पाठवून द्या. तर मित्रांनो आपण त्यावेळेस त्यांना सांगितलं 15-20 दिवस थांबा, थोडा दम धरा, तुमचा हाच माल तुम्हाला जवळपास खूप फायदा आणि नफा मिळवून देईल. तर मित्रांनो त्या शेतकऱ्याने आपला व्हिडिओ पाहिला आणि प्रत्यक्षात त्यांचं माझं फोनवरती संभाषण झालं आणि मित्रांनो त्यांनी 15 दिवस थांबण्याचा निर्णय घेतला. आणि मित्रांनो 15 दिवस थांबल्यामुळे त्यांचा तो आज माल 155 रुपयांनी मित्रांनो त्यांनी दिलेला आहे. मालाची साईज थोडी बारीक आहे पण नंबर 1 क्वालिटी आहे, क्वालिटी चांगली आहे. तर मित्रांनो तुम्ही विचार करू शकता माझ्या एका व्हिडिओच्या माध्यमातून असा अनेक लाखो शेतकऱ्यांचा फायदा होत असतो आणि तो फायदा व्हावा म्हणूनच मित्रांनो माझे व्हिडिओ बनवत असतो मी, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये सर्वसाधारण शेतकऱ्याला माहीत नसतं बाजारभाव काय आहे, कारण तो कुठं फिरलेला नसतो आणि तिथपर्यंत त्याला माहिती मिळत नाही आणि व्यापारी वगैरे नसतात, त्याच्यामुळं तिथलं त्याला माहिती नसते नेमका मार्केटला काय भाव जातो. काही काही शेतकरी खूप गरीब असतात, त्यांच्यापर्यंत मार्केटचं अजिबात काही कळत नाही आणि मग अशा शेतकऱ्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी न्याय मिळवून देण्याचं काम करत असतो. आपल्या माध्यमातून बाजारभावाचे इतर माहितीचे व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचावे ह्या हेतूनेच मी प्रत्येक व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, आपण जरी मार्केटला जात नसाल तरी काही गोष्टी अशा आहे की त्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष घरी कळू शकतात आणि त्याच्या माध्यमातून आपण आपल्या मालाची विक्री करू शकतो. तर असाच फायदा मित्रांनो खूप शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून होत आहे. जवळपास खूप शेतकऱ्यांचे मला त्यावेळेस फोन आले होते, काहींनी मेसेज पण केले होते, दादा 15-20 दिवसापूर्वी मार्केटचं काय अवस्था राहील, मार्केटची काय परिस्थिती राहील, खूप लोकांनी कमेंट केल्या होत्या. तर मी त्याच वेळेस सांगितलं होतं, दादांनो आजच्यापेक्षा आणखीन 15-20 दिवसामध्ये महिन्यामध्ये डाळिंबाला चांगल्या प्रकारचे दिवस येणार आहेत आणि चांगल्या प्रकारचा मार्केट राहणार आहे. तर तुम्ही काळजी करू नका, फक्त आपल्या मालाची क्वालिटी टिकून ठेवा, खतं औषधं वेळेच्या वेळेवर मारा आणि क्वालिटी जर तुम्ही चांगली जर टिकून ठेवली तर मित्रांनो नक्की 100% तुमच्या मालाचे पैसे होतील, असं मी एक 15-20 दिवसापूर्वीच सांगितलं होतं. आणि मित्रांनो त्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत थांबले आणि नक्की त्यांच्या डाळिंबाचं सोनं झालं आणि त्यांना चांगल्या प्रकारचा माल मिळाला. तर मित्रांनो आजही व्यापारी वर्ग खूप फोन करतात, माल आहे का कुठे, माल आहे का कुठे. तर मित्रांनो आता अक्षरशः माल कुठेही राहिलेला नाही, अजिबातसुद्धा माल कुठं राहिलेला नाही आहे, कारण माल सगळे संपलेले आहेत टोटल. आमच्या इकडे तर पूर्ण माल सगळे संपलेले आहेत. आता आमची पूर्व मशागत चालू झालेली आहे बागाची, धरण्यासाठी पुढचा भाग. आता आमच्या इकडे मशागती चालू झालेल्या आहेत बागांच्या, खतं वगैरे घालायचं. तर ज्यांच्याकडं अजून माल शिल्लक आहे त्यांचं मात्र नक्की त्यांचं सोनं होईल आणि खूप त्यांचा फायदा होणार आहे. तर अजूनही पण कोणच्या माल तोडायला मित्रांनो आले नसतील, टायमिंग असेल तर मित्रांनो त्यांनी त्यांच्या बागेची काळजी घ्या, चांगल्या प्रकारचे खते औषधं सोडा, स्लरी वगैरे बनवा, साईज बनवा आणि टिपका वगैरे याच्यापासून आपल्या बागाला चांगलं हे करा, सावधान करा, चांगलं सुरक्षित ठेवा आणि आपल्या बागाची काळजी घ्या. मित्रांनो आजूकही पण एक महिना दीड महिना मार्केट हे डाळिंबाचं चांगलंच राहणार आहे आणि याच्याहीपेक्षा अजून मार्केट वाढेल. मित्रांनो आता जवळपास 400 रुपयावरती चांगली 400-500 ग्रॅमचं जर फळ असेल आणि अशा क्वालिटीचा जर माल असेल तर मित्रांनो आजही त्याची खरेदी 400 रुपयापर्यंत होते चांगल्या भावाची, चांगल्या मालाची. तर मित्रांनो आपण सुद्धा आपल्या मालाची काळजी घ्या, चांगल्या क्वालिटीचा माल तयार करा. अजून तुम्हाला सांगतो, अजूनसुद्धा याच्यापेक्षा चांगलं मार्केट मिळेल. आणि मित्रांनो असेच आपले माझे नवीन नवीन व्हिडिओ प्रत्येक चॅनलवरती येत असतात प्रत्येक वेळेस, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाईल. आणि असेच मी नवीन नवीन अपडेट आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करीन. बाजारभावाचे असतील अन्य इतर काही असतील तर हे सगळे मी नक्की देण्याचा प्रयत्न करीन. तरी मित्रांनो दुसरं एक सांगायचं म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डाळिंबाची चोरी ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर मित्रांनो बऱ्याचशा ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की लोकांचे रात्रीत डाळिंब चोरीला जातात. जवळपास आमच्या आजूबाजूलाच खूप घटना घडलेल्या आहेत. तर मित्रांनो आपण सुद्धा आपल्या बागेची आणखीन काळजी घ्या, चोरांपासून सावधान राहा, आपल्या बागेची काळजी घ्या आणि जेणेकरून आपला हातातोंडाशी आलेला घास असाच कुणी हिरावून घेणार नाही याची काळजी घ्या. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत आहे. तर मित्रांनो असेच माझे नवनवीन व्हिडिओ चॅनलवर येत राहतील, तर नक्की पहा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. असो तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला माझा नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.